आमदार आपल्या भेटीला. आमदार देवेंद्र कोठे यांनी आमदार आपल्या भेटीला हा उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमाची सुरुवात शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील एकतानगर, कर्णिकनगर, पद्मनगर सोसायटी तसेच परिसरातील नागरिकांच्या भेटीने झाला आहे. यावेळी आमदार कोठे यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी संपर्क कार्यालयात देवयज्ञ जनता दरबार सुरूच आहे. आता यासोबतच आमदार आपल्या भेटीला हा उपक्रमही राबवण्यात येणार आहे. यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांच्यासोबत माजी नगरसेवक आणि सोसायटीचे पदाधिकारी उपस्थित होते.
हॅलो, नमस्कार. मी ॲडव्होकेट श्रीनिवास अंबाजी क्यातम, पद्मनगर रेसिडेन्स चॅरिटेबल सोसायटीचा संस्थापक सेक्रेटरी आहे. आज आमच्या भागामध्ये सोलापूर शहरमध्येचे लढाऊ आमदार आदरणीय देवेंद्रदादा कोठे या ठिकाणी सदिच्छा भेट दिलेल्या आहेत. आज या भागातील पद्मनगर, कर्णिकनगर, अ ब क, एकतानगर आणि मार्कंडे हाऊसिंग सोसायटी अशा एकूण पाच सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या वतीनं मा- आदरणीय देवेंद्रदादा कोठे यांचा आम्ही सत्कार कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि या ठिकाणी येऊन द- देवेंद्रदादांनी या भागातील ज्या काही नागरिक समस्या आहेत ह्यांची संपूर्ण जाणीवपूर्वक माहिती घेतली आणि या भागातील नागरिकांच्या समस्या सोडवणुकीसाठी वेगवेगळ्या पद्धतीचे ज्या काही गोष्टी आहेत या सग सगळ्या संबंधी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. आम्हाला देवेंद्रदादांच्या कामाबद्दल आम्हाला अतिशय आवड निर्माण झालेलं आहे, कारण ती व्यक्ती अशी आहे की राजकारणाला अपवादात्मक अशी व्यक्ती आहे जो बोलतो त्या प त्या पद्धतीने कामं करून घेतो. आणि आम्हाला आमची आशा अशी आहे की त्यांना आम्ही जे काही सं का कामं कामं सुचवतो त्यांनी आमच्या डोळ्यादेखत या कामासंबंधी संबंधित कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना बोलावून त्यांना त्या कामाच्या निपटाऱ्याकरता असलेली वेळसुद्धा मर्यादा लावून दिलेली आहे. त्यामुळं आम्हाला आशा आहे की येत्या काळामध्ये ज्या काही नागरिक सुविधांच्या आमच्या समस्या आहेत ह्या सगळ्यांचा निपटारा लवकरात लवकर होईल आणि आमच्या या भागातल्या लोकांना त्यांच्याबद्दल अ- अतिशय आशा आहेत. त्यामुळे आम्ही देवेंद्रदादांच्या कामाबद्दल अतिशय आनंदी आहोत आणि आशादायी आहोत. धन्यवाद.
मी अनंत सुपे, एकतानगर इथे असून अ, आज अ, माननीय देवेंद्र कोठे साहेब आमच्या विभागात एकतानगरच्या कार्यालयामध्ये आमदार तुमच्या दारी याची सुरुवात त्यांनी केलेली आहे. हे ऐकून अत्यंत आनंद झाला. आजपर्यंत कोणताही आमदार अशा प्रकारची अ, योजना राबवलेली नाही.
योजना राबवली.
त्याबद्दल त्यांचा आम्ही खूप खूप आभारी आहे.
आज देवेंद्र दादा, मी अंबादास इंदापुरे, आज एक एक संचालक एकतानगर गेल्या दहा वर्षापासून संचालक या ठिकाणी आहे. आज देवेंद्र दादा या ठि- आमच्या संस्थेत भेट दिली आणि आमच्या मूलभूत प्रश्नांना त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे ऐकून घेतलं आणि आमचं सगळ्या लोकांचं या ठिकाणी समाधान झालेलं आहे.
एकतानगर, कर्णिकनगर, पद्मनगर या तिन्ही संस्थांचे विषय जवळजवळ सारखेच आहेत आणि तिन्ही संस्थांना त्यांनी त्यांच्या स्तरावर प्रयत्न करून आमच्या समस्या सोडवण्याचे आश्वासन दिलेले आहे.
आजवर बरेच आमदार आले, बरेच आमदार गेले, आजवर बरेच आमदार आले, बरेच आमदार गेले, पण आजवर कसा रिस्पॉन्स होता आणि आत्ता कसा आहे?
आमदार आमदार तुमच्या दारी योजना, हा हे महत्त्वाचं.
यापूर्वीच्या आमदारांनी आम्हाला फक्त आश्वासन दिले, या उपर त्यांनी काही काम, शासकीय काम जे मंत्रालय स्तरावर काम आहे ते त्यांनी ते पूर्ण केलेलं नाही. आम्ही आशा करतो की आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्याकडनं हे काम निश्चितच आमचं पूर्ण होईल अशी आम्हा सगळ्यांना आशा आहे.
Smart Solapurkar नमस्कार. आमदार देवेंद्र कोठे आता आपल्यासोबत आहेत. देवेंद्र दादांनी आमदार झाल्यापासून वेगवेगळ्या प्रकारच्या कामांना सुरुवात केलेली आहे, अनेक कामांना यशसुद्धा येत आहे. आत्ता या ठिकाणी आमदार आपल्या दारी हा उपक्रम दादांनी सुरुवात केलेली आहे. दादा, आता आपण कुठे आहोत आणि कशा पद्धतीने कामाला सुरुवात झालेली आहे?
प्रभाग क्रमांक नऊमधील एकतानगर सांस्कृतिक भवन येथे आज आपण आहोत. या भागातील एकतानगर असेल, कर्णिकनगर असेल, पद्मानगर, स्वातंत्र्य सैनिक नगर, यल्लालिंग मठ परिसरातील नागरिकांशी आमदार आपल्या दारी या माध्यमातून आपण जनतेशी संवाद साधत आहोत. त्यांचे जे काही मागण्या असतील या परिसरातील सर्व सभासद या ठिकाणी एकत्रित जमून संस्थेचे सचिव, चेअरमन हे त्यांचे समस्या सांगून निवेदन देत आहेत. आणि काही भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक असतील किंवा विद्यमान पक्षाचे पदाधिकारी असतील, त्यांनी यापूर्वीच मी आमदार झाल्यानंतर काही कामं मला सुचवलेली होती, ते कामं आपण जे मंजूर करून घेत आहोत त्याच्याबाबतची माहिती नागरिकांना देऊन व या कामाच्या व्यतिरिक्त जर काय आणखी कामं नागरिकांना अपेक्षित असेल त्या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याकडनं समजून घेत आहोत. रस्ते, ड्रेनेज, लाईट, समाज मंदिर याच्या व्यतिरिक्त काही सोसायट्यांच्या हस्तांतरांचा विषय असेल, बीटूचा विषय असेल, शर्तभंगीचा विषय असेल, या सगळ्या समस्या इथल्या नागरिकांनी आजच्या बैठकीमध्ये सांगितलं. मी स्वतः आमदार म्हणून महाराष्ट्र शासनाकडे यासाठी व्यक्तिगत पाठपुरावा करणार आहे व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी चर्चा करून हा यांचा अनेक वर्षापासून, जवळपास चाळीस वर्षापासून प्रलंबित असलेला विषय मार्गी लावण्यासाठी मी निश्चितच प्रयत्न करेन.
दादा, जनता दरबार तर आपला सुरूच आहे, पण आता हे आमदार आपल्या दारी पण पुढे कंटिन्यू राहणार आहे.
आपल्याला माहिती आहे की दहा वर्ष नगरसेवक म्हणून काम करताना मी नेहमी लोकांना सांगायचो की मतं मागायला मी दारापर्यंत आलो आहे, तर मी कामं समजून घ्यायला पण तुमच्या भागामध्ये तुमच्या घरापर्यंत येईल. आज आमदार झाल्यानंतर मतदारसंघाची व्याप्ती वाढली, कामाची जबाबदारी वाढली, उपलब्ध आपल्याला निमंत्रण येणारे कार्यक्रम वाढले किंवा शहराच्या बाहेर मुंबई किंवा अन्य ठिकाणीचा प्रवास वाढला. हे करत असताना आपण देवयज्ञाच्या माध्यमातून संपर्क कार्यालयात नागरिकांना भेटतो, परंतु मनात एक आलं की आपण महिन्यातनं किमान दोन प्रभाग असे निवडावेत की ज्या ठिकाणी आपण एकत्रित सगळ्या आपल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, माजी लोकप्रतिनिधींना सोबत घेऊन त्या भागातल्या काही सोसायटी असतील किंवा स्लम एरिया असतील, या नागरिकांशी पूर्वकल्पना देऊन त्या ठिकाणी आपण त्यांचे अडचणी जाणून घेऊयात आणि त्यातनं एक पॉझिटिव्ह उपक्रम घेऊन पुढं काम करण्यासाठी आपण प्रयत्न करूयात.
आजच्या या उपक्रमामध्ये कोणत्या प्रकारच्या तक्रारी अधिक जाणवल्या?
अ, एकतानगर, कर्णिकनगर, पद्मानगरमध्ये हा हस्तांतराचा शर्तभंगीचाच विषय मोठा आहे आणि बाकी काही मूलभूत सुविधा असतील.
बऱ्याच वर्षापासून त्याचा ते पाठपुरावा करतात.
यस यस त्या त्याबाबतच त्यांनी सूचना केलेल्या आहेत. आणि शहर मध्य मतदारसंघात अनेक सोसायट्यांना ह्या अडचणी आहेत किंवा पश्चिम भागातल्या ज्या जुन्या चाळींच्या ज्या, अ, विषय आहेत पुनर्विकासाच्या, त्याही बी टूच्या कारणासाठी प्रलंबित आहेत. स्वतः देवेंद्रजी फडणवीस साहेब संपूर्ण महाराष्ट्रातल्या बी टूसाठी सकारात्मक आहेत. लवकरच याबाबतचा अद्ययावत जी आर दुरुस्ती करून निघणार आहे आणि आम्ही सर्वच आमदार यासाठी पाठपुरावा करत आहोत.
धन्यवाद दादा. आमदार देवेंद्र कोठे यांच्याशी आता आपण संवाद साधलेला आहे. आमदार आपल्या दारी हा जो उपक्रम त्यांनी सुरू केलेला आहे, त्या अनुषंगाने आपण त्यांच्याशी आता संवाद साधलेला आहे.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में. मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल, जुड़े सोलापुर. Management by Spice and Ice Events.